कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्यांचे आपण विचार ऐकले ते श्री सुशीलकुमार शिंदे, चंद्रकांत चव्हाण, प्राध्यापक कांबळे, भारत जाधव, चेतन नरोटे, दत्ता सुरे, संतोष पवार, डॉक्टर देशमुख.
तर सोलापुरात आल्यानंतर
त्याच्यानंतर सत्ताचा मेळावा तुमच्याकडे चार वाजता
म्हणून मी तर भाषण आता माझं कमी करणार आहे. आपल्याला मी मनापासून शुभेच्छा देतो श्री चव्हाणांना आणि.
एक काळ असा होता की सोलापूर म्हणल्याच्या नंतर कापड धंदा या ठिकाणी अनेक व्यवसाय लोकांनी वाढवले आणि अनेक व्यवसायांनी अनेक क्षेत्रामध्ये जे योगदान दिलं त्यांची नावं, त्यांचं कर्तृत्व हे समाजाच्या नव्या पिढीच्या समोर कायम राहावं या संबंधीचा विचार या ठिकाणी श्री चंद्रकांत चव्हाण आणि त्यांच्या सहकार्याने अनेक मान्यवरांची माहिती एकत्रित केली आणि ती वाचल्याच्या नंतर तुमच्या लक्षामध्ये येईल की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये किती कर्तृत्व माणसं या जिल्ह्यामध्ये जन्माला आली. ते या जिल्ह्यांच्यामुळे महाराष्ट्राला आणि देशाला आज आपण तुमच्या महानगरपालिकेची इमारत आहे ती माझ्या मते महाराष्ट्रातल्या जेवढ्या महानगरपालिका आहेत त्याची सुंदर इमारत जर कोणती असेल तर ती सोलापूरची. आणि माझ्या माहितीप्रमाणे एक वाघ देणे त्या इमारतीची उभारली.
महाराष्ट्राच्या शेजारच्या राज्यातल्या अनेक ठिकाणी स्वतःचे अनेक दुकानं काढणं हे इतर कुणाला जमलं नाही. दुकानदार असतो पण तो गावापुरता सीमित असतो. पंचवीस तीस चाळीस गावामध्ये दुकानं काढायची आणि तो व्यवहार चालवायची काही साधी गोष्ट नाही. ती त्या ठिकाणी शरद पवार यांनी करून दाखवली. ज्याचा उल्लेख आता सुशीलकुमार शिंदेनी केला वालचंद शहराचा. वालचंद शेटजी हे सोलापूरमध्ये कापड धंदा म्हणजे एक जास्त, पण सतत त्यांचा विवाह वेगवेगळ्या क्षेत्रात जाण्याच्या संबंधीची त्यांची आस्था होती. त्यांनी सुरुवात कुठून केली? पुणे आणि सोलापूर जिल्ह्याच्या सीमेवर एक कळंब नावाचं गाव, आज त्याला म्हणतात वालचंदनगर. ते कळंब जे गाव आहे त्या ठिकाणी शेटजींनी थोडी जमीन खंडानी घेतली आणि खंडानी जमीन घेऊन ऊसात रोपली. हे लावलं. त्या भागातल्या शेतकऱ्यांना ऊसाच्या पिकाच्या संबंधीचा फारसा अनुभव नव्हता आणि वालचंद शेटजींनी हा यशस्वी दाखवल्यावर अनेक शेतकरी पुढे आले आणि त्या ठिकाणी देशाचे क्षेत्र वाढवायचा विचार घेतला आणि तो इतका मोठा झाला की आता साखर तयार करायचं गत्यंतर नाही हा विचार त्यांच्या मनामध्ये आला आणि पहिला साखर कारखाना हा त्या ठिकाणी त्यांनी काढला, ज्याचं नाव वालचंदनगर शुगर होती. आज तिथं कारखाना राहिला नाही. पण शेटजींचं आणखीन एक वैशिष्ट्य होतं की त्या काळामध्ये साखर कारखान्याची मशिनरी ही जर्मनीतनं आयात करायला लागायची. एक स्कोडा नावाची एक कंपनी होती आणि त्या कंपनीनं त्या साखर कारखान्याच्या मशिनरी तयार केल्या आणि पाठवल्या. पण त्यांनी कारखाने महाराष्ट्रात आणि देशात उभे राहायला मदत झाली, पण शेटजी मात्र अस्वस्थ होत होते की इतकी कारखानदारी एखाद दुसरा ठीक आहे, पण कायमच परकीयांच्यावर अवलंबून राहायचं ही भूमिका त्यांच्या मनात पचली नव्हती. आणि त्यामुळं खुद्द शेटजींनी त्या वालचंदनगर कंपनी आपण स्वतः इथे कारखानेच तयार करायचा कारखाना का काढायचा नाही हा विचार केला आणि त्यातनं महाराष्ट्रातल्या देशातल्या अनेक कारखान्यांना मशिनरी ही पुरवण्याचं काम याच्यामध्ये केले जातं. वालचंद शेटजी सुरुवात कापडाने गेले फॅक्टरी, नंतर गेले हिंदुस्थान एरोनॉटिक्स, ज्याचा उल्लेख या ठिकाणी शिंदेनी केला. हिंदुस्थान एरोनॉटिक्स ही एक विमान तयार करायची कंपनी आज त्या ठिकाणी त्यांनी काढली. नंतर आश्चर्याची गोष्ट, एका बाजूने त्यांनी बंगलोरला विमान तयार करायचा कारखाना काढला आणि दुसऱ्या बाजूला मुंबई शहरामध्ये प्रीमियर ऑटोमोबाईल नावाची कंपनी ही काढून फियाट गाडी, त्या काळात आपल्याला माहीत असेल फियाट नावाची एक बारकी गाडी असायची, त्याची निर्मिती शेटजींनी मुंबईतून त्या ठिकाणी केली. रावणगाव उभं केलं, हिंदुस्थान एंटरप्राइजेस हे नंतर केंद्र सरकारने ताब्यात घेतलं. आज आपण बघतो की ही मिग विमानं आहेत, यातलं प्रत्येक विमान हे हिंदुस्थान एंटरप्राइजेसमध्ये तयार होतो आणि त्या हिंदुस्थान एंटरप्राइजच्या शाखा यशवंतराव चव्हाण संरक्षण मंत्री झाल्यानंतर नाशिकजवळ एक आणखीन काढली, त्याच्यानंतर लखनौजवळ काढली, आणखी दोन तीन ठिकाणी ही विमानं करून देशाच्या संरक्षणाच्यासाठी देशाला मजबूत करायचं काम हे हिंदुस्थान एरोनॉटिक्सने केलं आणि त्या कामाचा शुभारंभ हा शेटजींनी केलेला होता. हे शेटजींचं वैशिष्ट्य. शेती, ॲरोनॉटिक्स, गाड्या, आणखी एक मोठं काम त्यांनी केलं. या देशामध्ये आज क्रमांक एकची किंवा आता दोन नंबरची कन्स्ट्रक्शनची जी कंपनी आहे तिचं नाव हिंदुस्थान कन्स्ट्रक्शन आणि हिंदुस्थान कन्स्ट्रक्शन ही ही कंपनी वालचंद शेटजींनी काढली. आज तुम्ही बिहारमध्ये गेला, यू पीमध्ये गेला, अनेक त्या मोठ्या नद्या आहेत, गंगा असेल, यमुना असेल, त्या नद्या आणि नद्यांचं पात्र म्हणजे समुद्र असावं अशा प्रकारचं, आणि त्या ठिकाणी जलउन्नयन करण्याच्यासाठी पूल बांधणं हे काम अतिशय अवघड होतं आणि त्या सगळ्या भागातले मोठे पूल हे वालचंद शेटजींनी त्या काळामध्ये बांधले आणि त्यामुळे या सगळ्या क्षेत्रामध्ये वालचंद शेटजींचं नाव हे अतिशय मोठं आहे. सोलापुरात जन्मलेले, इथं वाढलेले आणि सबंध देशामध्ये कर्तृत्व हे करण्याच्याबद्दलची भूमिका गाजवणारे म्हणून त्यांचा त्या ठिकाणी उल्लेख करावा लागतो. एका बाजूला उद्योगधंद्याच्या क्षेत्रामध्ये प्रचंड काम करणारे वालचंद शेटजी आणि दुसऱ्या बाजूने शेतकरी, समाजकारण, सहकार या सगळ्या क्षेत्रामध्ये सुद्धा या जिल्ह्यातल्या एका स्वातंत्र्याच्या सुरुवातीच्या काळातल्या महान व्यक्तीने अतिशय मोलाची कामगिरी केली आणि त्या व्यक्तीचं नाव म्हणजे गणपतराव ताठे. गणपतराव ताठे सुरुवातीच्या काळामध्ये लष्करामध्ये लोकांची गरज होती, त्याची पूर्तता करण्याच्या संबंधीचं काम हे त्यांनी केले. शेतीमध्ये रस होता, सामान्य माणसाच्या सेवेमध्ये रस रस होता, सहकारामध्ये रस होता. या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी लक्ष घातलं. गावच्या ग्रामपंचायतीपासून ते त्या काळामध्ये जिल्हा लोकल बोर्ड, आज ज्याला आपण जिल्हा परिषद म्हणतो, अशा प्रकारच्या संस्था होत्या. त्या संस्थेत खालच्या पातळीवर सभासद म्हणून शेवटी या जिल्ह्याचं सबंध त्या जिल्हा लोकल बोर्डाच्या अध्यक्षपदाचं नेतृत्व हे गणपतरावांच्याकडे होतं. आणि गणपतरावांनी स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये काँग्रेसचं काम जसं केलं तसं सहकाराच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये अनेक गोष्टी कशा उभ्या करता येतील त्याला मदत केली. या तुमच्या जिल्ह्याची जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे, त्या बँकेमध्ये सुद्धा ते अनेक वर्ष अध्यक्ष होते. आणि हे अध्यक्ष होत असताना नवीन काही निघत असेल तर त्याला मदत करायची हा दृष्टिकोन त्यांनी ठेवलेला होता. शंकरराव मोहितेंनी सहकारी साखर कारखाना हा अकलूजला काढायचा निर्णय घेतला, भांडवलाचा प्रश्न होता आणि त्या काळामध्ये गणपतरावांनी आपल्या या सहकारी बँकेतून शेतकऱ्यांना शेअर घेण्याच्यासाठी त्या ठिकाणी पैसे दिले, कर्ज दिले आणि त्याच्यातून शंकरराव मोहितेंना कारखाना उभा करायला अतिशय यशस आज त्यांना या ठिकाणी यश मिळालं. अशा प्रकारचं एक सहकाराच्या क्षेत्रामध्ये, शेतीच्या क्षेत्रामध्ये, समाज परिवर्तनाच्या क्षेत्रामध्ये गणपतराव ताठे यांचं फार मोठं काम होतं. शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेकांनी कामं केली, पण मामासाहेब जगदाळे यांचं नाव बार्शीला गेल्याच्या नंतर कटाक्षाने घ्यावं लागतं. त्या शैक्षणिक क्षेत्रातही त्यांनी फार मोठं काम केलं. स्वातंत्र्याच्या चळवळीत तुळशीराम जाधव होते, चंद्रशेखर चंदेले होते, अनेकांच्याबद्दलचा उल्लेख या ठिकाणी करावा लागेल. पण मी जपान एकदा मी चीनमध्ये गेलो आणि चीनमध्ये गेल्याच्या नंतर माझं काही जे सरकारी काम होतं त्या सगळ्या संपल्यावर हातामध्ये वेळ होता. आपल्या अण्णाचार्यांना म्हणलं, इथं असं काही आहे का भारत आणि चीनचा संबंध? तर मला अण्णाचार्यांनी सांगितलं, एका व्यक्तीच्या बद्दलचे इथं स्मारक आहे आणि ते तुम्ही बघा. म्हणजे त्या व्यक्तीच्या कोण आहे, कुठे आहे? ते म्हणजे ते सोलापूरवरून आलेले आहे. म्हणजे सोलापूरवरून आले असे ग्रस्त कोण? ते नाव घेतलं डॉक्टर द्वारकादास कोटणीस, कोटणीस, द्वारकानाथ कोटणीस. म्हणजे त्या काळामध्ये चीन आणि जपानचं युद्ध सुरू होतं आणि त्या युद्धाच्या काळामध्ये चीनला किंमत मोजावी लागली, अनेक लोक जखमी झाले. आणि त्यावेळेला जवाहरलाल नेहरूंनी चीनच्या प्रधानमंत्र्यांनी पत्र लिहिलं की या ठिकाणी या संकटात सापडलेले आमचे नागरिक खूप त्यांची शुश्रूषा करण्याच्यासाठी आणि औषधाचा पुरवठा करण्याच्यासाठी भारताने आम्हाला मदत करावी. आणि त्यावेळेला जवाहरलाल नेहरूंनी हा निर्णय घेतला की याची पूर्तता करायची आणि काही लोकांना एकत्रित केलं, त्यांची निवड केली. त्याच्यामध्ये ते डॉक्टर कोटणीस होते. ते त्या ठिकाणी गेले, त्यांनी लोकांची सेवा केली. आज चीनमध्ये हिंदुस्थानचं नाव काढल्याच्या नंतर अनेक जुन्या पिढीतले लोक डॉक्टर कोटणीस यांचं नाव सांगतात. मी ज्यावेळी डॉक्टर कोटणीस यांचं नाव त्या ठिकाणी ऐकलं आणि त्यांच्याबद्दलचा आदर ज्या पद्धतीने लोक व्यक्त करतात हे ज्यावेळी मी पाहिलं तर साहजिकच एक भारतीय म्हणून तर मला अभिमान होतो, पण त्याहीपेक्षा माझ्या महाराष्ट्रातल्या सोलापूर जिल्ह्याचं हे व्यक्तिमत्व जन्माला आले वेंगुर्ल्याला, पण आयुष्य गेलं सोलापूरमध्ये आणि नंतर सेवा केली चीनच्या संकटग्रस्त लोकांची, याच्याबद्दलचं अतिशय अभिमान माझ्यासारख्यांसुद्धा त्या ठिकाणी वाटलेला होता. आणि म्हणून असे एक नावं या ठिकाणी आहे की ज्यांचा उल्लेख करता येईल. आज हे कामगारांचं शहर आणि म्हणून त्या कामगारांच्या चळवळीमध्ये कॉम्रेड व्यंकप्पा भैरवी म्हणून होते. मी ज्या काळात पालकमंत्री होतो त्यावेळी अनेक वेळेस त्यांच्या भेटी व्हायच्या आणि ते कामगारांचं दुखणं घेऊन कधी प्रेमाने कधी भांडायला ते येत असत, पण हेतू मात्र कामगारांच्या हिताची जपणूक करण्याच्या समोर. त्याच्यामध्ये अनेक नावं घेता येतील. अप्पासाहेब कारा काराजी या शहराचं भूषण म्हणून त्यांचा नावलौकिक होता. हा जो इथला साखर कारखाना आहे तो उभं करण्याच्यामध्ये त्यांचं योगदान होतं. देशाच्या संसदेमध्ये सोलापूरचा प्रतिनिधी म्हणून खासदार म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलेलं होतं, याची कल्पना आपल्याला आहे. शंकरराव मोहिते पाटील असतील, अकलूज आणि या सगळ्या परिसरामध्ये तो परिसर त्याच्यात बदल कसा करता येईल या संबंधीचे प्रयत्न हे त्यांनी कष्टाने केले. कारखानदारी उभी केली, शेती संपन्न केली. या जिल्ह्याच्या सरकाराचंच नव्हे तर महाराष्ट्रातल्या सरकारी संस्थांचं नेतृत्व हे शंकररावांनी केलं. नामदेवराव जगताप अशाच प्रकारचे एक नेते होते. सामान्य माणसाला संघटित करून त्याच्या हिताची जपणूक करत कधी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष.
कधी बँकेचे चेअरमन आणि कधी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व त्यांनी अनेक वर्ष या ठिकाणी केलेलं होतं. अशा अनेकांची नावं या ठिकाणी घेतली. मगाशी भारतने भाषण केलं, पण त्याच्या एका भाषणात एक चूक झाली आणि ती चूक अशी झाली की अनेकांनी चांगली कामं केली, त्याच्यामध्ये त्यांच्या वडिलांचं नाव होतं, ते कुठं मला दिसत नाही. हा ना, धर्मराव काका गुरुजी. म्हणजे बाकी सगळ्या गोष्टी सांगतात पण बापाचं नाव विसरतात. त्यांनी एवढं मोठं काम केलं. तर कसं आहे, मला आनंद त्याच्यामध्ये मी सांगणार हे अतिशयोक्ती नाही, पण कदाचित तोही सांगेल की त्यांना या ठिकाणचं महापौर करण्याचं काम कुणी केलं? हां, सगळे सगळे मोठे मोठे लोक त्यावेळी संघर्ष करत होते. तुमच्या भागातल्या लोकांची शक्ती होती आणि त्या सगळ्यांनी दुसरं एक मोठं नाव सांगितलं. पण मी ठरवलं होतं की एक कष्टकऱ्यांचा शहर आहे, तिथं उपेक्षित समाजाचे लोक खूप आहेत, कधीतरी यांच्या हातात गावगाडा दिला पाहिजे. आणि म्हणून आम्ही भीमराव गुरुजींची निवड केली आणि त्या ठिकाणी महापौर म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलं, हे मला स्वतःला माहिती आहे. अशी अनेक चांगली माणसं, ज्याच्यामध्ये औदुंबर अण्णांचा उल्लेख करता येईल, शिवदादांचा उल्लेख करता येईल, अशी कर्तृत्ववान माणसं या जिल्ह्यामध्ये जन्माला आली आणि त्यांनी फार उत्तम प्रकारचं काम केलं. आणि अशा सगळ्यांच्या संबंधीचं हे चंद्रकांत चव्हाण यांनी सोलापूर जिल्ह्याचे शिल्पकार म्हणून एक अतिशय चांगला ग्रंथ या ठिकाणी तयार केला. हा भाग एक आहे. आणि आणखीन त्यांनी सांगितलं प्रकाशकाने की आणखीन एक त्यांचं नवीन पुस्तक येणार आहे आणि त्या पुस्तकाच्या प्रकाशनाला मी यावं, शिंदे साहेबांनी यावं. मी सांगितलं, पण त्यांच्याकडे माझी तक्रार आहे की प्रकाशनाला कुणालाही बोलवलं तर ते पुस्तक आधी पाठवलं पाहिजे, त्याच्यात काय लिहिलेलं आहे आम्हाला वाचायला मिळालं पाहिजे, ते चालायला मिळालं पाहिजे. ऐन वेळेला आणायचं. आता इथं ठीक आहे, तर ते बरेचशा लोकांना माझा लावून दुराने कुठनं कुठनं संबंध आला. आता रतनलाल शेठजींची माहिती असेल तर आता रतनलाल रतनलाल शेठजींनी मंगळवेढ्यामध्ये काय काम केलं हे आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आमच्या जुन्या पिढीला व्यवसाय सुरू केला, व्यवसाय सुरू करत असताना समाजाची सेवा हे व्रत त्यांनी कधी सोडलं नाही. त्या ठिकाणी नगरपालिकेचे ते अध्यक्ष झाले, त्या गावाचा चेहरा बदलण्याच्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा त्यांच्या ठिकाणी. मला एकदा रतनलाल शेठजी सांगत होते की तिथे काहीतरी एक वाघ बांधली, गणेश वाघ असं काय आहे, बगीचा आहे आणि शेडगेने केला, त्याचं नाव गणेश असं काहीतरी सांगितलं होतं. ते म्हणजे मी म्हणलं याच्यात कशात लक्ष घातलं? ते म्हणजे असं नाही, मंगळवेढा म्हणल्याच्या नंतर दामाजी पंताची ओळख होते, चोखामेळ्याची ओळख होते, तसं आमच्या पिढीने काहीतरी वेगळं काम करून दाखवलं आणि या शहराच्या सौंदर्यात भर टाकली असं मला आव आवश्यक आहे वाटतं. म्हणून या कामामध्ये आम्ही लोकांनी लक्ष घातलं. ते रतिलाल शेडगे तेही या जिल्ह्याचे कर्तव्य ठेकेदारांच्या पैकी एक आहेत. त्यांची माहिती याच्यात आहे का नाही हे मी बघितलं नाही. असे अनेक लोक आहेत आणि त्यांचं चित्र, त्यांच्या आयुष्यातलं योगदान आणि एका साध्या पद्धतीनं हे काम करत असताना कधी प्रसिद्धीच्या संबंधीची हाव नसलेले आणि सेवेच्या संबंधीची भूमिका घेणारं असे एक आगळी वेगळी व्यक्तिमत्व चंद्रकांत चव्हाणांनी एकत्रित या ठिकाणी केली. मी त्यांना धन्यवाद देतो, त्याचं अभिनंदन करतो. आणि हे हा ग्रंथ तुम्ही लोकांनी वाचला पाहिजे, तुमच्या नव्या पिढीला दाखवला पाहिजे आणि आपलं गाव, आपला परिसर हा विविध क्षेत्रामध्ये कसा यशस्वी झाला आहे हे सांगितलं पाहिजे. एकेकाळचा दुष्काळी जिल्हा, आज दुष्काळी जिल्हा काही प्रमाणात यंदा पाऊस कमी आहे म्हणून असेल, पण उजनीचं धरण बांधल्याच्या नंतर त्या सबंध दुष्काळी जिल्ह्याचं चित्र बदललं. ही उजनी ही सबंध जिल्ह्याच्या अर्थकारणामध्ये बदल करू शकते. मला आठवतं आहे की उजनीच्या धरणाचं उद्घाटन ज्यावेळी होतं त्यावेळेला यशवंतराव चव्हाणांच्या हस्ते हा कार्यक्रम होता आणि चव्हाण साहेबांच्या हस्ते तो कार्यक्रम होता. मी साधा आमदार होतो, त्या कार्यक्रमाला मी हजर होतो आणि तिथं चव्हाण साहेबांनी भाषणामध्ये सांगितलं की पांडुरंगा, ही तुझी चंद्रभागा ही तुझ्या दर्शनाला येते, आज आम्ही उजनीला ती अडवली आणि ही नदी आम्ही या ठिकाणी अडवली आणि त्यामुळे तू काही चिंताग्रस्त राहू नको. आज ही नदी आम्ही इथं अडवली त्याचा परिणाम काय होणार आहे तर हा दुष्काळी भाग, या भागाचा शेतकरी कष्टाने धान्य चांगल्या प्रकारचं पिकतं. तर या मंगळवेढ्यामध्ये गेल्याच्या नंतर त्या मंगळवेढ्याच्या जाडीच्या कणसामध्ये जो दाणा आहे तो दाणा वैरण वैल पुन्हा प्रकारचा विचार न करता जो वारकरी येतो त्या वारकऱ्याला पांडुरंगाच्या दर्शनाची आस असते, ती या चंद्रभागेला आम्ही इथं अडवल्याच्या नंतर कदाचित त्या अडचण येतील, पण तो वारकरी मंगळवेढ्याच्या जालीच्या कणसाचा जो दाणा आहे तिथं तुझं दर्शन त्याला घडेल आणि त्याचा संसार सुधारेल, अशा प्रकारचं भाषण त्यांच्या ठिकाणी केलं. त्या उजनी या जिल्ह्याच्या दुष्काळी भागाचा चेहरा हा बदलला आहे. आज तुमच्या जिल्ह्यामध्ये साखरेचा धंदा हा वाढला. पुणे जिल्ह्यामध्ये ज्याचा उल्लेख मी केला, वालचंदनगर एक कारखाना होता. आज तुमच्या जिल्ह्यामध्ये चाळीसच्या आसपास साखर कारखाने आहेत. हां, चाळीस ना चाळीसच्या आसपास कारखाने आहेत. आणि या देशात कोणताही असा जिल्हा नाही की एका जिल्ह्यामध्ये चाळीसपेक्षा अधिक कारखाने सोलापूरचे नाही. हा सगळा सोलापूरचा चेहरा बदलतोय आणि तो बदलण्याच्यासाठी ज्यांनी दृष्टी दाखवली, कष्ट केले, त्यांचं चित्र या नव्या पिढीपुढे आलंच पाहिजे. आणि म्हणून चव्हाण, तुम्ही चांगलं काम केलं. पुढचा खंड असाल त्या फक्त प्रकाशावर बोलायचं असलं तर अंक अधिक वाचा, नाही तर मी येणार. त्याचा चेष्टेचा भाग सोडा, पण या निमित्ताने मला दोन शब्द बोलायची संधी मिळाली त्याबद्दल आभार मानतो. आपले आभार.